गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला, आत्ताच उठलोय. हे आलं बघा आमचं कार्टून, कार्टून आलंय बघा. सकाळ सकाळच येतं उठवायला मला मस्तपैकी. आता आता उठलोय, आता वय आलं 10 आणि आता जाऊन आंघोळ करायची मस्तपैकी. आंघोळ केली तू? हे आंघोळ करून आलंय, आता आपण आंघोळ करायला. चला भेटू. <laughs> हे बघा, हिचा भात उष्टा तिनं खाल्ला. कसा खाल्ला ये? कसा खाल्ला एकदा करून दाखव वापस वापस वापस. अरे बघा, आणि आम्ही कपडे सुका बघा कसं
असं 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 असं.
असं व्हय कसं. हा, आता डाळ भात खाल्ला, डबल सृष्टीच्या दिशा घालाय गेली आहे. खरंच लागा आय. ए, काय काय अजून खायचं तुला?
हा,
काय काय खायचं आहे? सारखं ते सृष्टीचं खायला खायचं होय.
आता जा मटण आणला.
मटण खायचं आज?
हा,
संध्याकाळी कर.
1 किलो आण.
1 किलो किती दिवस खायचा?
हा,
किती दिवस खायचा? फ्रीज घ्यायचा ना आपल्याला आज? वा, काय खाते बाय? काय खाते? काय ते? काय ते? हा, काय त्याचं नाव काय? हरबार.
हरभरा.
चना नव, हरबार. काय
हरभरा.
बा? काय झाडू मारता येत नाही का तुला?
येत.
हा येतो तर मग मारायला काय झालं? मार ना मग झाडू.
तुम्हारी.
मी मारतो, तुला मारायला काय झालं?
तुम्हार.
तू मार म्हणून सांगते मला. नकट्या नाकाचं.
मार तू.
तू मार. बघा मित्रांनो, मी लॅपटॉप घेऊन बसलेलो, जरा काम होतं माझं. तर हे मला म्हणतंय झाडू तू मार. ए नकट्या, आता बोल ना, कॅमेरा चालू केला तर बोल. तेव्हा नाही तुला बोलाय येत. आणि कॅमेरा बंद असला का लय बोलत. आज आम्ही आमच्या परममित्र कैलास पुकळे यांच्या लग्नाचं कॅसेट बघत होतो असंच टाइमपास म्हणून. तर बघायला बघा किती मंडळी आल्या. 1 2 3 4. आणि आमचा नवरदेव बघा कुठं अडकला गोड्यावर.
घोड्यावर बसला. चालू करून जाऊ दे. असं आमच्याकडे असं.
कसं नाचतंय, एक नंबर गाणं. तुमच्या घरी बघा जेवायला कोण आलंय ह्याच.
रोजच येतो आज.
रोज येत आहे. काय केलंय तो आज?
पिठलं मटकी,
पिठलं पिठलं मटकी. आज मला मटकी आहे. काय केलं तो?
आपण भात, सुक मटण,
वा, सुक मटण.
डाळ.
वा वा वा, मस्त मस्त. डाळ भात पाणी चपात्या सगळ्यात वाडा मला सगळ्यांनी.
अरे कपाटाच्या आणलं कुठे?
त्याला पटापट मला खाऊ द्या.
धर की अजून.
कसं लागतंय सांगा मॅडम.
कसं आहे? चांगला आहे? Okay, thank you. तर आज मटकी भात सोयाबीन आमच्या याने केलंय. आय, कसं झालंय डाळ भात?
एक नंबर.
एक नंबर.
हा.
खाल्लं तर खायला या लागतंय, खोटं बोलायचं हा.
हो. नाही. डाळ भात खाल्लं तर खातच राहतात.
तुला कसं वाटतंय? <laughs>
बोल ना मी.
पप्पा जेव्हा बसला तर मी जेव्हा बसले, आता आम्ही जेवून घेतो. आलो आता आपण जॉबवरती आणि आता आपण घेऊ युनिफॉर्म वगैरे घालून एकदम टकाटक आणि भेटू आता आपण डायरेक्ट संध्याकाळी. आधीमध्ये काय होतंय ते थोडंफार टाक. तर मित्रांनो, टी शर्ट कसा असतोय? एक नंबर आहे का नाही? चांगला आहे का नाही सांगा. आपण घेतला मित्रांनो, एक नंबर आहे. आहे का नाही? एकदम टकाटक टी शर्ट घेतलाय आपण त्यासाठी, भारी वाटते आपल्याला. <laughs> तर मित्रांनो, आज ऑफिसमध्ये आपल्या कामावरती आपण आज लॅपटॉप घेऊन आलेलो आहे आणि आज आपलं थोडंसं अपडेट करायचं आहे, त्याच्यामुळं वायफायवरती आलो आहे घेऊन. बघू काय होतं आहे काय नाही. मित्रांनो, हा आवाज येतोय तो पावसाचा आहे. इकडे काहीच पाऊस नाही आहे आणि आता पाऊस आला. पाऊस बघू शकता मित्रांनो, आता दिसणार तर काहीच नाही तुम्हाला, पण पाऊस तर जोरात आला, एकदम जोरात, खतरनाक दिसत असेल आता, लाईटीमुळं दिसत असेल. छत्री घेऊन चाललोय मित्रांनो आता, छत्री होती म्हणून वाचलो, आता लॅपटॉप वगैरे सगळं भिजलं असतं. तर मित्रांनो, केलं सुकट झालं फ्रेश, कालवण केलं, बाजरीची भाकर आहे, कांदा आहे. तर घेऊया आपण खाऊन मस्तपैकी. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या.